आज सकाळी उठल्यानंतर मी पाहिलं की आमच्या घराजवळ जो नाला आहे मोठा, तो नाला पूर्णपणे भरलेला असून या ठिकाणी एवढा घाणेरडं पाणी कधी नसतं. गटारीचं पाणी त्याच्यामध्ये आता सोडण्यात आलेलं आहे. ते कुठलं आहे, कलरचं पाणी वाटतंय, काळा रंग दिसतोय, त्याच्यावरती डास झालेले आहेत. त्याच्यानंतर तिथे पाण्याला वास येतो आहे आणि आम्हाला राहणं फार अवघड झालेलं आहे या ठिकाणी. आणि यानंतर याच्या बाजूचा जो नाला आहे, दोन्ही एकच नाले आहेत ते, पण त्याच्या बाजूच्या नाल्यातून पाण्याची पाईपलाईन सोडलेली आहे. याबाबत पाईपलाईन पाण्यातून जी सोडलेली आहे तिथे ते नाल्याला भोकं पाडलेले असल्या कारणामुळे त्या नाल्यातील घाण पाणी त्या पाईपलाईनमध्ये जात आहे आणि हे पाईपलाईन पिण्याचं पाणी असल्या कारणामुळे ते पाणी आपल्या मिलापनगर वासियांना ते प्यायला मिळतं. आणि अशा प्रकारच्या तक्रारी MIDC कडे करून देखील MIDC ने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अद्याप साधारणपणे 1.5 वर्ष होऊन गेलं की आम्ही याबाबत तक्रार करतोय की ते नाल्याला पडलेली भोकं आहे ते भोगदे मुजवा आणि हे जे खड्डे पडलेले आहेत ते तुम्ही बंद करा, असं आम्ही त्यांना सांगून देखील अद्याप त्याबाबत काही करण्यात आलेलं नाही आहे. यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. याबाबत MIDC ने काही उपाययोजना करावी असं या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.